तर आता आम्ही आलोय महाबळेश्वर मधल्या केट्स पॉइंटला.
कृष्णा
इथल्या पॉइंटचा बघा माझा तीन तीन वर्ष तीन चार वर्षापूर्वीचा एक फोटो आहे, तवा आलतो, त्याच्यावर आता आलोय. बघा कस काय पॉइंट आहे. इकडं उभं राहायचं आणि इकडं खाली डायरेक्ट खाईच, लय खोल आहे.
खतरनाक आहे बाबा हे.
हा
खतरनाक पॉइंट आहे.
<laughs> इथला तीन चार वर्षापूर्वीचा माझा फोटो आहे.
हा. होय.
हम्म काय झालंय काय झालंय?
आबाळ टेकलंय आणि धुरानं मला गुद मारत.
आपण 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 जर तिकडे थांबलो ना तर आपल्याला त्या पॉइंटला नाही जात ना प्रतापगडाला.
आबाळ टेकले म्हणतात, तिकडे जायला नको तिकडल्या डोंगराव.
अयो, थंडी वाजायला लागली.
जिंदगीत आलो तर प्रतापगड बघून जावा.
<laughs> इकडे बघा डोंगर आली ढगाळ टेकाय सगळी खाली है ना पिवळी,
प्रतापगड आलाय तर बघून
दिसायला लागले.
डोंगरात आली पिवळी.
बापरे गड्या, एका दिवसासाठी काय व्हायला लागलं?
<laughs>
यायचं इथं मुरुम खांदून यायचं, आपण यायचं मुरुम खांदून यायचं, खांदून खांदून इथं खोलगा पडलाय, तिथं मुरमाने आपली
होय, इतक्या लांब नेला आपण मुरून.
होय, न्याला की आता पाचशे किलोमीटर आहे गाव ते.
मग माझ्या पण आईच्या दारात टाकू की.
तुझ्या आईच्या दारात कोबा केलाय, चल तिकडं. ए, चला रे पोरांनो. अरे कॉलेजच आहे ना असं एक स्पेशल.
झाली.
हा
किती रीला काढल्या तेव्हा ही झाली पाच सहा काढल्या, इथं पण रील काढली.
हा
तर चला पुढं जाऊ कुठतरी जेवणासाठी पॉइंट बघू.
शंभूराज.
हो तिकडे बायांचं झालं चालू मोठ्या मोठ्याने बाबा.
इकडं तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
एव्हरीबडी शेवट म्हणायचं होतं की
चुकीचा हात राहतो. हे बघा नजारा म्हणायचं.
ए, ये इकडून ये, इकडून घे ना, इकडून शॉर्ट शूट शूट घे ना.
डॅम.
आता अर्धच राहिलंय, वाढव झालं पूजा माया रागात.
ह्यांच्या चालल्यात रीला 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 लय बनवल्यात.
हा घे घे घे. हा ए रागात बघ, बस.
हा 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 ऍक्शन.
हा वाढू झालं बर का मित्रांनो.
इकडे बा डॅम. इकडे बघा आता एलिफंट पॉइंटला इकडे एलिफंट दिसतो, इकडे पलीकडे एलिफंटची सोंड ही ती मुंडक सगळं दिसतंय.
ओके का राजा?
हा
चला जायचं का?
चला की जाऊ.
चला. हा
चालला इथं ब्लॉग मामांचा.
पिल्लू आहे की तिथं एक?
कुठे कुठे आहे पिल्लो?
हम्म काय तिकडे बसले तर पिलन बिलन लय बसल्यात बघा.
ते हाताला हाताला लागतंय ते का ते.
तिथं बी. वा बघतोय बघा की तिथं कधी वा बघतोय.
इकडे बा माकडं बारकी बारकी.
माणसासारखं कळतं त्यांना सगळं. वा बघतोय तो कधी.
मस्त वाटतं ना
हा त्याला बोलायला जेवला का विचार.
हा भारी भारी भारी.
जेवला का? हरवली का? या इथं. ओ मावशी, वा झाले तर काय
नाही जेवला, नाही जेवला, कळतंय.
पडणार आहे बरं का समजा.
फणी आणून देऊ का? रागी नाही त्यांना.
पडणार नाही.
नाही
हे ना
हा, एकदम हे झालं.
आपल्याला येईन ना.
निसटलंच आहे ते सगळं,
निसटले हा.
ओ मावशी,
कधी ती पडू शकते असं झालंय त्याचं.
मावशी, ओ मामा,
जा की. हाय मी
जे जेवण झालं का सगळे?
जेवलाव का? लय वा झाले ते थांबा, बाजारात एखादी फणी आणून देत तुम्हाला.
पूजा इकडे बघू, पूजा इकडे बघ, त्या माकडाकडे बघ.
बा कसले डोंगर आहे तिथं. कुणाची रील काढायची? माझं काढायची होय. बरं राहो बा, तुमच्या आपण रील्स काढू. कोणतं गाणं आहे मला ऐकवा.
जबर जबरदस्त बघा.
जबरदस्त मस्ताना मोसम. चला ह्यांचा मस्ताना मोसमची रील काढू आता.
गाणं कोणतं आहे?
मस्ताना मोसम.
होय.
गाणं ऐकव बाबा.
<laughs> गाणं ऐका एकदा, गाणं ऐक.
गाणं ऐका.
माकड आलं काय खाली? माकडच खाली आलं. पिढी
ये ये ये, इकडे इकडे थांब थांब, जाऊ नको.
ए ये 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 ये
पिवडीच कसं चाललंय? ये ये करती.
ये ये हात कर त्याला, हात कर, हात कर, ये ये ये.
आणू ती.
ए का शंभू काढ एक रे. शंभू, ए शंभू काढ की.
माकड लय जवळ.
हा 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 मग चला तुमची रील काढू.
ए शंभू तुझी काढ घ्या.
अ काढ घ्या राहो बा. रेडी का? Three two one. झाली. त्याने तिकडेच गेला. बघा कशी झाली एकदा.
टाकले का टाकले लगा थांबा ये थांबा माझ्या मामा
चारा चारा बिस्किट चारा बिस्किट चारा बिस्किट चारतात दादा माकडांना.
हा
माकड हात धरत असत.
मामा मामाला चारतोय बघा.
बघू खात्यात का? चारा चारा खातय खातय.
शंभूराज राज
हा
ए रा राहत आहे खातय का अगं मस्त पैकी.
तू चारतोय. कृष्णा पण आमचा चारायला लागला बा.
Thank you they, thank you they, thank you they, thank you, thank you they, thank you they, thank you, thank you.
नाही बिस्किट घेतली नसती. अय्यो कृष्णाचं बिस्किट बारक्याने घेतलं. केवढूच आहे ते कृष्णा.
Thank you दे ना झालं.
प्रेम आहे बरं का हाताने.
तर चला आता आपण जेवणा पाण्याचं बघू, काहीतरी जेवण बिवण करू कुठतरी थांबून.
अय चला.
चला बघा हॉर्स रायडिंग पण होती. हॉर्स रायडिंग साठी इथं गोड इथं. तर चला आता बसतो जेवायला. इथं आम्ही थोडीशी जागा बघितली चांगली आणि इथं आता डबा इथे काढला, पाण्याच्या बाटल्या घेतल्या तर, आणि आता बसणार आहे जेवा. तुम्हाला दाखवतो कुठशी जागा बघितली. ह्या पॉइंटवरनं जात जाताच रस्त्याच्या साईडला असं शांत वातावरण होतं, बसायला जागा बिगा होती. मग आलो इथं.
ए काय हाय कर खाली बसायला पूजा डिक्की मध्ये.
बसा असंच बसा चपला ठेवून खाली.
असंच बसायचं काय त्याला उलट भारी वाटतं. या इकडं या की दोघा चौघ घ्या ते, घ्या ते तिथं फिरवा द्या तसंच. दोघं तिघ जण इकडं.
पूजा, ए पूजा, याच्यावर टाक थोडं लोणचं.
काय म्हणते ती कोणा अपरिचित पिक्चर.
पूजा पूजा तिला मांडली होती. दिसा नाही कुठं मला तसं
या जेवायला.
बसलो आता जेवायला सगळी.
दिसतंय. टाकला मीठ टाकायचं त्याच्या तोंडात.
मिठाचं पुढं आणलं का? चाकूचं काय रहस्य सांग.
हम्म?
चाकूच म्हणजे चाकू कुठं पण कसं पण लागतो, चाकू लागत नाही का मासा पकडायला कापायला.
तर चला मित्रांनो, इकडं आता जेवण झालंय आणि आता निघायचंय पुढच्या कुठल्या तरी पॉइंटला. बघू कुणीकडे जायचंय आता. इकडं बघा अजून म्हणजे झालं ते सगळ्यांनी जेवण, उठायला लागल्यात हळूहळू. चला बसा गाडीत, जाऊ आता.
चला. कृष्णा, तू पुढे बसतो का?
हो हो बघितला. अ, चांगला आहे तो. आणि मी ती जी मुलगी होती <clears throat> लास्टला आपली जिंकलेली, तिला पण बोलले.
तिथं दाजी आम्ही गुतलो होतो बरं का, तासभर गुतलो होतो ह्या ह्याच्यामध्ये.
हा.
अचानक मी आता सुटलो ना एवढ्या ट्रॅप.
हा. चापाची पिढी काढल्या करते. पिवड्या, काय होतंय? ए
करते काय ग?
ए पिवड्या, कसं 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 कसं?
आता बघ की काय काय करत काय होती. ऐ आता आता बघ की.
हा का?
अयो अयो काय करते?
हा नाही
किती भारी लोकेशन आहे बघा इकडं.
जीव जायचे माणसाचा,
हम्म.
माणूस जीव जायचा इथे. छोटा धबधबा बघा. आता तिकडं लय दिसले माकड माग. वा.
जंगलात जर चुकलो.